Welcome to seven news twenty four. सालाबादप्रमाणे यंदाही सेवन न्यूज ट्वेंटी फोरचा चौथा वर्धापन दिन व सेवन न्यूज ट्वेंटी फोरचे महाराष्ट्र संपादक हबीबुद्दीन चंदा यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सोलापुरातील पन्नास दिग्गज मान्यवरांना ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सोलापुरातील न्यूज चॅनलचे संपादक, advocate, police, actor, singer, director, पत्रकार, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांना ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सेवन न्यूज ट्वेंटी फोरचे चॅनलचे मध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पत्रकारांनाही ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आला. यामध्ये पत्रकार असलम शेख, इलियास बिजापुरे, हसन माशाळकर, माजिद बागवान, लताराज, फरीद शेख या सर्वांना बेस्ट रिपोर्टर म्हणून ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, काँग्रेस पार्टीचे माजी नगरसेवक हाजी तौफिकभाई हत्तुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, मोहम्मद वजाकत अली खान, सायरा शेख, नायब निलोफर मॅडम, आनंद काजोलकर साहेब, अल्फाज शेख, वाहिदा भंडाले, जावीद शिकलकर, जाकीरभाई हुंडेकरी, आरा ग्रुपचे संस्थापक मुनीर रंगरेज, संतोष कासे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम चॅनलचे संपादक जुनैद चंदा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुनीर रंगरेज, असलम शेख, इलियास बिजापुरे, हसन माशाळकर, माजिद बागवान, फरीद शेख यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संतोष कासे यांनी केले तर आभार चॅनलचे संपादक जुनैद चंदा यांनी मानले.
सन्मान करण्यात येत आहे.
सब लोग इधर देखिए.
समाज कार्यकर्ता सोलापुरातील मुन्नाभाई पटेल यांचाही
हाँ, एक सेकंड, एक सेकंड. हात सर, हात लावा.
थोड़ा थोड़ा हाथ लगाओ जुनैद, जुनैद, थोड़ा इधर, जुनैद, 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 हाथ लगाओ, हाथ लगाओ, हाथ.
सय्यद अल्फा शेख सर वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल खूप खूप. जमीरभाई शेख, प्रहार संघटना संपर्क प्रमुख, एक दोन शब्द बोलणार आहेत, कृपया त्यांनी समोर यावं.
थोड़ा थोड़ा.
खूप उशीर झाला होता आणि सुरुवातीपासून विजापुरे साहेब यांचा मान सन्मान.
एक हात लगाओ, इधर देखो सब लोग.
ऑर्गनायझर राजूजी प्रे यांना नम्र विनंती आहे की कृपया फोर चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना नम्र विनंती आहे की कृपया त्यांनी
सर इकडे बघा. जुनेद भाई सर
असणारे रिया शेख आमचे मार्गदर्शक आनंद काजोळकर सरांचं सन्मान चेतन भाऊ नरोटे यांच्याकडून होता.
हा सर इथे
इन्स्पेक्टर जे कलाकारांना सदैव मदत करतात, नरोटे रजा घेत आहेत अ, कार्यक्रमातून.
उन्होंने जो योगदान दिया था बीस लाख रुपए, हम उनका तहे दिल से सब तेरे प्यार में.
सर हा एक एक सेकंड इथे समोर.
अपने लिए तो कोई भी जीता है. में तेरे प्यार में दिलबर.
थोड़ा आगे.
ठीक है, सम्मान
सर हाँ सर इधर देखिए.
सरांकडे बघितल्यावर वाटत नाही की ते रिटायर्ड सर आहेत. देऊन सन्मान करण्यात येत आहे. क्या खूब लग
भाभी.
नहीं नहीं, मैं नहीं, जुनेद ने क्या गाना गाई है अभी? अब्बा.
क्या खूब लगती हो, फिर से कहो, कहते रहो.
विशेष म्हणजे स्मशानभूमीत कोरोना पिरियडमध्ये सर्वजण मास्क घालून होता, पण हा शेर डॉन म्युझिकल नाईटचे आमचे
आप आपकी चेहरे की रंगत से बड़े खुश नजर आते हैं, ये क्या राज है, चौहत्तर में भी तीस के नजर आते हैं.
जुनेद भाई, क्योंकि आप जैसा दिलदार उनका बेटा है और आपका नूर जो है वो देख के वो भी तीस साल के नजर आते हैं.
डुएट सॉन्ग क्या बोल रहा हूँ मैडम के साथ.
अभी आया मैं, बाहर लगा था ना सब.
थोड़ा सा ऊपर आ जाओ आप.